नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे HSRP number plate जे आहे ते बसवणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. ज्या वाहनाची नोंद 2019च्या पूर्वी झालेली आहे अशा वाहनांसाठी HSRP number plate अनिवार्य करण्यात आलेली आहे. परंतु आता हे जी काही अनिवार्य प्लेट करण्यात आलेली आहे, आता यासाठी जी काही बुकिंग आहे ती करावी लागत आहे. तर यामध्ये बऱ्याच जणांना जे काही शेड्यूल आहे किंवा आपण अपॉइंटमेंट स्लॉट म्हणतो, तर हा स्लॉट जे आहे ते मार्च महिन्याच्या नंतर या ठिकाणी अवेलेबल आहे. तर आता अशा केसमध्ये जे आहे तरी त्यांना दंड भरावा लागेल का किंवा अंतिम दिनांक काय असणार आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी मागचे आपण भरपूर 2 ते 3 आहे, यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जे काही रजिस्ट्रेशन आहे किंवा या ठिकाणी अपॉइंटमेंट बुकिंग असेल, कोणता RTO office कोणत्या झोनमध्ये येते याबद्दलची सुद्धा माहिती पाहिलेली आहे. तसेच या ठिकाणी टू व्हीलरसाठी किती चार्ज लागते, थ्री व्हीलरसाठी किती आणि फोर व्हीलरसाठी किती अशा पद्धती. मित्रांनो, आता बरेच जण म्हणत आहे की आम्ही बुकिंग करत असताना जे काही अपॉइंटमेंट स्लॉट आहे तो स्लॉट या ठिकाणी मार्च महिन्याच्या नंतर या ठिकाणी अवेलेबल आहे आणि आता हे स्लॉट आम्ही बुक केल्याच्या नंतर जर आता आमचं जे काही स्लॉट आहे ते एप्रिल महिन्यामध्ये अवेलेबल दाखवत आहे किंवा मेमध्ये दाखवत आहे, तर आता 31 मार्चच्या नंतर म्हणजे काही सुरुवातीचे 1-2 एप्रिल असेल या कालावधीमध्ये जर आमची गाडी चेकिंग झाली तर आम्हाला दंड भरावा लागणार का, अशा पद्धतीचे भरपूर मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारण्यात येत आहे. तर आता या अनुषंगाने जे आहे ते सांगतो कशा पद्धतीने होणार आहे. तर यामध्ये आता पहिली गोष्ट म्हणजे सरकारला माहिती आहे की एवढ्या कमी कालावधीमध्ये हे जे काही सर्व वाहनांना नंबर प्लेट बसवणं त्यामुळे त्यांनी जी काही नवीन डेट्स आहे ती या ठिकाणी 30 एप्रिल 2025पर्यंतची जी काही मुदत वाढ आहे ती देण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय, तर तुम्हाला जे काही 30 एप्रिलच्या नंतरही तर मित्रांनो आता ही जी काही डेट आहे ते वाढवण्यात आलेली आहे. आता तुम्ही तुमच्या वाहनासाठी जी काही रजिस्ट्रेशनची प्लेट बुकिंग असेल तो 30 एप्रिलपर्यंत तुम्ही करू शकता, अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. या संदर्भात आपण नोटीससुद्धा ग्रुपमध्ये टाकली होती. आता डेट वाढवून मिळाली म्हणजे जे आहे चांगलीच गोष्ट आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा जे आहे ते दंड भरावा लागणार नाही. हे तर जी काही गोष्ट आहे ते क्लिअर झालेली आहे. परंतु आता जे कोणी वाहनधारक असतील एप्रिल महिन्यामध्ये ऑर्डर करतील त्यांना स्लॉट जे आहे ते मेमध्ये किंवा मग जून महिना मिळेल, जूनमधला स्लॉट मिळेल, तर त्यांना तोपर्यंत जे आहे ते त्यांची गाडी पकडली दंड भरावा लागेल का? तर अशा स्थितीमध्ये जे आहे ते तुम्ही जर तुमचं प्लेट ऑर्डर केली असेल तर त्याची तुम्हाला एक रिसिप्ट दिली जाते. अशा केसमध्ये जर तुम्हाला एखाद्या वेळेस जर या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस असेल किंवा यांच्याकडून जर या ठिकाणी मागणी करण्यात आली की तुम्ही गाडी वगैरे तुमच्या गाडीला नंबर प्लेट नाही म्हणून तुम्ही फाईन जे आहे तुम्हाला भरावं लागेल, तर अशा केसमध्ये तुम्ही तुमची जी काही पावती असेल की तुम्ही त्यांना दाखवू शकता की आम्ही जे काही प्लेट आहे ती नंबर प्लेट ऑर्डर केलेली आहे, परंतु आमचा स्लॉट या ठिकाणी आम्हाला जे आहे ते मे महिन्यामधला किंवा जून महिन्यामधला मिळालेला आहे, तेव्हा आम्ही स्लॉट मिळेल त्या दिवशी आम्ही आमच्या गाडीचा नंबर प्लेट बसवून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही तिची पावती दाखवू शकता. या पावती जर तुम्ही दाखवली तर तुम्हाला जे आहे ते कुठल्याही संबंधित जे काही अधिकारी असेल किंवा त्यांना जर तुम्ही जे काही ट्रॅफिक पोलीस असेल त्यांना जर ती काही पावती असेल ती दाखवली आणि त्यांना सांगितलं की आम्ही असे असे ऑर्डर केलेली आहे नंबर प्लेट, परंतु आमचा स्लॉट जे आहे ते या ठिकाणी अपॉइंटमेंट स्लॉट आहे ते नंतर घेण्यात आलेला आहे, तुम्ही मेमध्ये असेल किंवा जूनमध्ये असेल अशा पद्धतीने त्यांना माहिती सांगू शकता. आणि नंतर तुम्हाला जे आहे ते अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी फाईन बसणार नाही. परंतु जर तुम्ही इथे नंबर प्लेट ऑर्डरच केली नसेल तर मग तुम्हाला जे आहे ते फाईन बसू शकतो. तर आता सध्या 30 एप्रिलपर्यंत तरी तुम्हाला काही अडचण येणार नाही. फक्त 30 एप्रिलच्या नंतरचे जे काही आहे तुम्हाला जर या ठिकाणी तुम्ही नंबर प्लेट बुकिंग केली नाही तर तुम्हाला दंड बसेल. आणि नंबर प्लेट तुम्ही बुक केली, फक्त तुम्हाला जी काही अपॉइंटमेंट आहे ती नंतर मिळाली असेल किंवा गाडीला नंबर प्लेट लावायची राहिली असेल तर अशा स्थितीमध्ये तुम्ही तुमची जी काही पावती असेल ते दाखवू शकता आणि जे काही तुमचा दंड आहे ते तुम्हाला भरण्यापासून तुम्ही वाचू शकता. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची माहिती होती. बरेच जण विचारत होते की आम्ही आता नंबर प्लेट बुक केलेली आहे परंतु आमचा स्लॉट या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये आहे किंवा मग मे महिन्यामध्ये आहे, तर अशा स्थितीमध्ये आम्हाला जर या ठिकाणी कोणी पकडलं गाडी तर जे आहे ते आम्हाला दंड भरावा लागेल का, आम्ही नंबर प्लेटसाठी ऑर्डर केलेली आहे, पेमेंटसुद्धा केलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड भरायचं काम नाही. अशा पद्धतीची माहिती समोर येत आहे. तुम्ही ते पावती दाखवून त्यांना सांगू शकता आम्ही ऑर्डर केलेली आहे नंबर प्लेट, आम्ही जी काही लवकरच आहे ते बसवून घेणार आहोत अपॉइंटमेंट स्लॉटच्या नुसार. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची माहिती होती. उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.